उत्कर्षाताई प्रेमानंद रुपवते यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी सन्माननीय आंबेडकर साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. जोरदार टाळ्यांचा गजर आपण आपल्या श्रीरामपूरमध्ये स्वागतासाठी करायचा आहे.
कोणाला घाबरता?
त्यांना अभिवादन करून मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होईल. सन्माननीय आंबेडकर साहेब, सन्माननीय उत्कर्षाताई आणि सन्माननीय मान्यवर मंडळी यांच्या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होते आहे. कृपया स्टेजवरची गर्दी कमी करायची आहे ही विनंती आहे. कृपया स्टेजवर जी मान्यवर मंडळी आहेत पदाधिकाऱ्यांच्या व्यतिरिक्त आपल्याला विनंती आहे आपण आपल्या जागी बसून घ्यायचंय, आपण आपण गर्दी कमी करायची.
कोणालाच कोणालाच अजिबात.
सावधान, परेड, जनरल सल्यूट, सलामी सर. जय भीम, जय भीम, जय भीम. तो
विशालजी कोळगे आणि मान्यवर मंडळी
होऊया हात हाती घेऊनी, जिंकून घेऊ आभाळ सार.
उपस्थितांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये हा सन्मान या ठिकाणी होतोय.
साथ.
लोकसभा चुनाव के बीच में है और लोकसभा का माहौल पूरे देश में बना हुआ है। जिस हिसाब से इस लोकसभा को लड़ने की कोशिश की जा रही है।
लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून माझी निवड झाली. आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आभार मानते. या संविधान निर्धार सभेसाठी उपस्थित माझ्या लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक खेड्यापाड्यातील इथपर्यंत पोहोचलेल्या सगळ्या मायबाप जनतेचे मी मनापासून स्वागत करते. ज्या प्रकारचं प्रेम आपण सगळ्यांनी गेल्या या पंधरा वीस दिवसांमध्ये माझ्यावर त्याचा अक्षरशः बरसाव केलेला आहे, हे प्रेम मी कधीच परतफेड या गोष्टीची करू शकणार नाहीये. मला वारंवार असं वाटतं, बिनाई बापाची लेक आहे, आई वडील राहिले नाहीत, कुटुंब सोबत नक्कीच आहे, पण जे प्रेम तुमच्यातला प्रत्येक माणूस, तुमच्यातली प्रत्येक माता, तुमच्यातला प्रत्येक भाऊ माझ्यावर करत आहे, मला वाटतं कुठेतरी माझ्या कुटुंबाने जे काम केलेलं आहे, जे पेरलेलं आहे, ते आता उगवतंय आणि ते प्रेम मला तुमच्या रूपाने परत मिळतंय. त्याबद्दल खरंच मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानते.
विचारपीठावर उपस्थित श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय किसान दादा, आदरणीय दिशाताई, सगळेच प्रमुख पदाधिकारी. आता एकाचं नाव घेईन तर दुसरा रुसून बसेल म्हणून नावं कोणाचीही घेत नाही, पण जे सगळे कार्यकर्ते, जे सगळे पदाधिकारी अहोरात्र मेहनत घेत आहेत की ही ताई संसदेत पोहोचावी, आपला आवाज संसदेत पोहोचावा, यासाठी जी मेहनत घेत आहेत त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा मी इथे मनापासून आभार मानत आहे. ज्या प्रकारची निवडणूक आज आपण इथे लढत आहोत, तुम्ही सगळे अनुभव घेत आहात, गावागावात काय परिस्थिती आहे. आदरणीय साहेबांना सांगायला मला आवडेल की साहेब, काही दिवसापूर्वी मी फक्त तुमची एक भेट घेतली राजगृहावर, एक तो फोटो काय व्हायरल झाला, या लोकसभा मतदारसंघाची सगळी हवाच बदलली. उमेदवारी जाहीर तरी झाली नव्हती, मी अजून पक्ष प्रवेश देखील केला नव्हता, पण मीच बहुजन वंचित आघाडीची अधिकृत उमेदवार असीन आणि या शिर्डी लोकसभेची खासदार असीन असा एक आत्मविश्वास या जनतेमध्ये मला दिसत होता. त्या सगळ्या काळामध्ये ज्या लोकांनी माझी खंबीर साथ दिली, माझे कार्यकर्ते असतील, माझं कुटुंब असेल, प्रशांत दादांना सगळेच ओळखायला लागलेत, दाजी, दाजींचं मी मनापासून आभार मानते. जी साथ त्यांनी मला दिली आहे अशी साथ प्रत्येक मुलीला, प्रत्येक महिलेला तिच्या नवऱ्याने दिली दिली तर आम्ही महिला कुठेच्या कुठे पोहोचून जाऊ. त्याचबरोबर माझं संपूर्ण कुटुंब ढालीसारखं माझ्या पाठीमागे उभं आहे. माझे सासरे असतील, माझा सात वर्षाचा मुलगा असेल, माझ्या सासूबाई असतील, या सगळ्यांनी जे घरचं माझं वातावरण आहे ते सगळं सांभाळून ठेवलं आणि म्हणूनच ही उत्कर्षा दिवस रात्र तुमच्यामध्ये येऊन हे सगळं करू शकते. आदरणीय दादासाहेबांचं सगळं कुटुंब आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. माझ्या बाई इथे उभ्या आहेत, माझ्या साथ माझ्या समोर अगदी ठामपणे उभ्या आहेत. या सगळ्यांचे मी जितके आभार मानेन तेवढे कमी आहेत. या मतदारसंघामध्ये काम करत असताना, ही इलेक्शन लढवत असताना आपल्याला निशाणी काय मिळाली आहे? प्रेशर कुकरची निशाणी तर आता मिळाली, पण त्या प्रेशर कुकरचं प्रेशर आणि त्याचे चटके हे समोरच्यांना त्याच्या आधीच बसायला सुरुवात झाली. आणि काय नशीब आहे, निशाणी मिळाली ती पण आदरणीय साहेबांचीच मिळाली. त्यामुळे अकोला आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघ यातील वंचित बहुजन आघाडीचे सगळे उमेदवार हे निश्चित जिंकतील आणि साहेबांच्या खांद्याला खांदा लावून संसदेत काम करण्याची संधी मला मिळेल हा आत्मविश्वास आज माझ्यामध्ये निर्माण झालाय.
आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीचे वारे व्हायला लागले तेव्हापासून दोन आजी माजी गुडघ्याला बाशिंग बांधून फिरत होते. आम्ही कार्यकर्ते बडे पक्षाकडे विनवण्या करत होतो की आम्हाला उमेदवारी द्या, उमेदवारी द्या, पण त्यांनी आधीच त्यांची उमेदवारी स्वतः समजून फिरत होते. ते दोन्ही उमेदवार फिरत असताना आपल्या प्रश्नांबद्दल, आपल्या मुलांच्या प्रश्नांबद्दल, आपल्या शेतीच्या प्रश्नांबद्दल, आपल्या महिलांच्या प्रश्नांबद्दल, आदिवासींच्या प्रश्नांबद्दल, मागासवर्गीयांच्या प्रश्नांबद्दल काय बोलले हे खरंच तुम्ही विचारून बघा. एकही शब्द त्यांच्या विकासाचा काढलेला नाही. आम्ही तुमच्यासाठी काय करू शकतो याच्याबद्दल काढलेला नाही. आम्ही फक्त सभा मंडप बांधली आणि आम्ही फक्त हायमासचे लॅम्प लावले एवढं सांगण्याची दानत या दोघांमध्ये होती. ते होत असताना तुमच्या घरातली एक लेक आहे, तुमची मुलगी आहे, तिने काय केलंय, सर्वात आधी जाहीरनामा तुमच्या समोर आणलेला आहे. हे उत्कर्षपत्र ज्याच्यामध्ये मी ही भूमिका मांडलेली आहे की माझ्या मतदारसंघासाठी एक खासदार म्हणून, एक कार्यकर्ती म्हणून मी काय करू शकते, मी काय भूमिका घेऊ शकते, याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांसमोर तुम्हाला माहिती पाहिजे की हिला आपण मतदान का करावं. त्यामुळे हे जाहीरनामा आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये मी आपल्या सगळ्यांसमोर ठेवलेला आहे. तो वाचा, प्रत्येक मुद्दा वाचा, तो तुम्हाला नक्कीच पटेल. अनेक मुद्दे असे आहेत की मी तिथे टाकू शकलेले नाही, पण ते आपल्या डोक्यात आहेत. त्या सगळ्या मुद्द्यांवर काम करण्याची गरज आहे आणि ते सगळे मुद्दे घेऊनच तुम्ही आणि मी ह्या पुढचा हा जो सात दिवसाचा प्रचार आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. करणार ना?
उत्कर्ष रुपवते यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आपल्यासमोर या ठिकाणी उपस्थित आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा इथल्या राजकीय पक्षाने असे उमेदवार दिले की ज्यांनी ह्या मतदारसंघामध्ये कधीच काम केलं नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. एक संधी शिर्डीतल्या मतदारसंघांना मिळालेली आहे की एक चांगला उमेदवार, अपेक्षा घेऊन उतरणारा उमेदवार आणि ज्यांनी अनेक वर्ष ह्या मतदारसंघामध्ये कामकाज केलेलं आहे, माहीत आहे, अशाला निवडून देण्याची संधी आपल्याला आलेली आहे. ती संधी आपण सोडू नका, हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय.
असं म्हटलं जात होतं की या मतदारसंघामध्ये विखेंशिवाय आणि त्यांचा पाठिंबा असल्याशिवाय कोणी निवडून येऊ शकत नाही असं म्हटलं जातं. किती खरं किती खोटं हे मला माहीत नाही, परंतु विखे नेहमी मला म्हणायचे की काँग्रेसचा उमेदवार असेल आणि माझ्या मर्जीतला असेल तर मी निवडून आणून द्यायचो, माझ्या मर्जीतला नसेल तर मी त्याला पाडायचो, अशी परिस्थिती आहे. म्हणजे जागीरदारी जी झाली होती ती जागीरदारी संपली पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. कारण का ही जागीरदारी जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने तोपर्यंत खऱ्या अर्थाने इथला विकास होईल असं मला या ठिकाणी वाटत नाही. गेले अनेक वर्ष या नगर जिल्ह्यातली सत्ता आपण बघितली तर ही कुटुंबामध्ये राहिली आणि नातेवाईकांमध्ये राहिली. उमेदवार मग तो असणारा विरोधी पक्षातला असेल किंवा तो सत्ताधारी पक्षातला असेल, हे विरोध हे उमेदवार सुद्धा नात्या गोत्यातले उमेदवार होते अशी परिस्थिती आहे. आणि नात्या गोत्यातले असल्यामुळे नात्या गोत्यातले असल्यामुळे खऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळाली नाही आणि खऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळाली नसल्यामुळे या जिल्ह्याचे आणि विभागातले आणि मतदारसंघातले प्रश्न हे व्यवस्थित मांडल्या गेले नाहीत अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हा जिल्हा एक पोटेन्शियल जिल्हा म्हणून मी असणारा मानतो. या जिल्ह्याची सुरुवात आपण असणारा बघितली तर हा डाव्या चळवळीचा जिल्हा म्हणून असणारा मानला जात होता. एकेकाळी परिस्थिती अशी होती की आजचा असणारा तेलंगणा त्या काळचं रायलसीमा म्हणून ओळखलं जात होतं. रायलसीमामधून असणारा डाव्यांची जी क्रांती सुरुवात झाली ती नगर जिल्ह्यामध्ये आली, ती नगर जिल्ह्यामधनं असणारा नाशिककडे गेली, नाशिककडून ती असणारा धुळ्याकडे गेली आणि धुळ्याकडून ती असणारी धुळ्याकडून जी असणारी आता सटाणा आणि हा जो आदिवासी भाग बघतोय त्या सगळ्या भागामध्ये जाते की काय, आणि हा देशभर एक नवा वनवा पेटतोय की काय असा असणारा हा जिल्हा, एक पोटेन्शियल असणारा हा जिल्हा हळूहळू यशवंतराव चव्हाणाने या जिल्ह्याची क्रांती साखर कारखान्यामध्ये बंद केली आणि क्रांतीच संपली अशी असणारी परिस्थिती आहे. आज हेच क्रांतीचे जे कारखाने उभे राहिले तेच नगर जिल्ह्यातले सगळ्यात मोठ्या अडसर झालेले आहेत अशी परिस्थिती आहे. साखर कारखाने एका बाजूला शेतकऱ्याला मदत करतात याच्याबद्दल दुमत नाही, पण या जिल्ह्याच्या विकासासाठी अडचण आहेत हे आपण लक्षात घ्या. का का या कारखान्यांमध्ये कारखान्यांमधल्या सुद्धा चेअरमनशिप आपण बघितली तर नात्या गोत्यामध्येच फिरते, त्या नात्या गोत्याच्या बाहेर जात नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून या जिल्ह्यामधला बदल घडवण्याची शिर्डी मतदारसंघाला संधी आलेली आहे, ती संधी आपण दौडू नका ह्या माझं आव्हान आपण कर मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना आव्हान करतो या ठिकाणी की उत्कर्षा रुपवते यांची निशाणी, निशाणी काय आहे? निशाणी निशाणी त्या प्रेशर कुकर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो.
आणि या निशाणीचं लोकार्पण या ठिकाणी या या मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे.